आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. माजी विद्यार्थी विद्यालयाच्या मदतीसाठी सरसावले. खालापूर स्वामी विवेकानंद विद्यामंदिर विद्यालयाला केली पन्नास हजारांची मदत. खालापूर तालुक्यातील अग्रगण्य शैक्षणिक संस्था म्हणून बापूजी साळुंखे यांची रयत शिक्षण संस्था स्वामी विवेकानंद विद्यामंदिर खालापूर हे नाव सर्वांच्या नजरेस येते. खालापूर इथं सन त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव या सालात शिक्षण घेणाऱ्या माजी विद्यार्थी वर्गानं आपली बांधिलकी जपत विद्यालयाच्या वाटचालीचा हातभार लागावा या हेतूनं एक पुढे टाऊ पाऊल टाकत गेट टुगेदरच्या माध्यमातून एकत्र येत मदत करण्याची संकल्पना आखून माजी विद्यार्थी व विद्यार्थिनींनी सढळ हस्ते मदत करत रोख पन्नास हजारांचा धनादेश स्वामी विवेकानंद विद्यामंदिरचे मुख्याध्यापक पाटील यांच्याकडे सुपूर्त केलाय.
तुम्हाला सांगितली आणि त्याच वेळेस भौतिक सुविधा वाढवत असताना आर्थिक जी तरतूद आहे ती आमच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे आपण कुठेतरी कमी पडतोय आणि या विद्यार्थ्यांना भौतिक सुविधा द्यायला आपल्याला थोडा ताण पडतोय, हे सरांनी तुम्हाला त्या दिवशी बोलून दाखवलं आणि तेच डोक्यात घेऊन तुम्ही तात्काळ ज्या ठिकाणी तुमचा गेट टुगेदर तुम्ही ठेवलेला होता त्या ठिकाणी तुम्ही सर्व मित्रमैत्रिणी आणि चर्चा केली आणि त्या माध्यमातून आज तुमच्या समोर जो प्रस्ताव आम्ही ठेवलेला होता माननीय मुख्याध्यापकांनी की शाळेची जी एंट्रन्स आहे, जो प्रवेशद्वार आहे, तो आपल्याला चांगला अद्ययावत करायचा आहे आणि त्यासाठी तुमच्याकडून यथाशक्ती जे शक्य आहे ते तुम्ही देण्याचा प्रयत्न म्हणून तुम्ही सर्व मित्रमैत्रिणींनी एकत्र या ठिकाणी पैसे जमा केलेले आहेत. मी ती रक्कम किती आहे त्यापेक्षा ती रक्कम देण्याचा हेतू जो आहे तुमचा तो इतका शुद्ध आणि चांगला आहे की ती रक्कम मी या ठिकाणी अनाऊन्स.
स्वामी विवेकानंद विद्यामंदिर खालापूर ज्ञान विज्ञान आणि सुसंस्कार हे ब्रीदवाक्य घेऊन ग्रामीण भागात शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना घडवण्याचे कार्य अविरतपणे सुरू आहे. या विद्यालयातून अनेक विद्यार्थी घडले, अनेक जण मोठमोठ्या पदापर्यंत पोहोचले. त्यामुळे या विद्यालयाची नाळ सर्व खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी वर्गाशी जोडलेली आहे. आजही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विविध गावातून शिक्षणाचे धडे गिरवत आहेत, तर अनेक जण शालेय जीवनाच्या आठवणी ताज्या करण्यासाठी स्नेहसंमेलनाचं आयोजन करत विद्यालयाला भेट देऊन जुन्या आठवणींना उजाळा देत आहेत. तसेच या शाळेतून एकोणीसशे त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव या कालावधीत दहावी इयत्तेत शिक्षणाचे धडे गिरवणारे विद्यार्थी वर्गानं स्नेहसंमेलनाच्या दरम्यान शाळेला भेट दिली असता या शाळेत दोन विद्यार्थी वर्गानं विशेष परीक्षा उत्तीर्ण झाल्याचं मुख्याध्यापक एस आर पाटील यांनी माहिती दिल्यानंतर विद्यार्थ्यांचा रोख पारितोषिक देऊन गौरव केला.
यावेळी शाळेच्या मदतीसाठीही आम्ही कटिबद्ध आहोत असा शब्दही दिल्यानं यथाशक्ती माजी विद्यार्थी वर्गानं रक्कम जमा करून पन्नास हजार रुपये रोख रक्कम देऊन माजी विद्यार्थी वर्गानं आपण ज्या शाळेत घडलो त्याचं ऋण म्हणून एक पाऊल पुढे टाकत खऱ्या अर्थानं सामाजिक बांधिलकी जपली. यावेळी माजी विद्यार्थी अनिल पिंगळे, प्रशांत गोपाळे, संदीप वादळ, नितीन चोगले, डॉक्टर विलास शिंदे, गुरुनाथ घोसाळकर, विजय शिंदे, दीपक हडप, एकनाथ मिसाळ, मच्छिंद्र पारांगे, रवी कदम, मंगेश चाळके, वसंत मोरे, संजय दुधावडे, मयुरेश ठोंबरे या माजी विद्यार्थी वर्गानं स्वामी विवेकानंद विद्यामंदिर विद्यालयाचे मुख्याध्यापक एस आर पाटील यांच्याकडे रोख स्वरूपात पन्नास हजारांची रक्कम सुपूर्त केली. यावेळी सहशिक्षक Satish Rane, Rokade sir, Mhetre sir, Mali sir, Shaikh sir, Kokani sir, Das sir, Waghmare sir, Murkute sir, Mandavale madam, Pawar madam, Bhosale madam, Pingale madam आदी उपस्थित होते. या सर्व शिक्षकांनी माजी विद्यार्थी वर्गाचा सन्मान करून आभार व्यक्त केलाय.